तर आता वाजले सकाळचे सहा आणि आता आम्ही जातोय राजगडावर. तर रस्ता बघू शकता किती डेंजर आहे. असं दुसऱ्या किल्ल्यांसारखं पाहायला नाही येतं, सगळं चिखल आहे वावरामधल्या सारखा. आणि सगळे आता आपण चिखलामधून चाललोय. तर आत्ताशी आम्ही सुरुवात केली rajgad चढायला. अजून तर खूप वर जायचं.
तर हा
मागच्या साईडला रायगड आणि हा आहे rajgad. आता आम्ही राजगडवर चढून आलोय काय.
अरे यायला किती टाइम लागते सांग ना. रायगडवरून rajgad यायला किती टाइम लागतो?
तर आम्ही काल रायगड केला आणि रायगडवरून किती वाजता निघलो होतो? तर आम्ही काल रायगडवरून संध्याकाळी निघलो होतो. तर आम्हाला कारण रायगडवरून येण्याचा जो घाट होता तो एकदम डेंजर आहे आणि त्या घाटामधून आम्ही रात्री आलोय. गाडी हळू चालवावी लागते, त्यामुळं जास्त टाईम लागला आम्हाला. आम्ही सकाळी चार वाजता आलोय, तर आम्ही दोन तास ब्रेक घेतला आणि सहा वाजता आम्ही rajgad चढायला सुरुवात केली. तर अजूनपर्यंत तर असं डोंगर दिसतोय, बघू वर जाऊन काय. हा असा डेंजर रस्ता आहे, सगळा चिखल आहे आणि चिखलामधून आता जावं लागतंय.
निर्णय बदल बदल गेला का लगेच लगेच डायरेक्ट.
इथं आहे rajgad रस्ता. ह्या बोळीमधून राजगडमध्ये एंटर करायचं आहे आता. वाट तर एकदम डेंजर आहे, चालता येत नाही, तरी पण हे बघा कसे चालताय. आणि पाऊस असल्यामुळे सगळ्यांनी हे घातलंय का म्हणतात त्याला, रेनकोट आणि सगळ्यात. आणि बघू शकता कसा डेंजर ट्रेक आहे.
इथून जर झाला तर यायचं तर काम नाही.
चालायला एकदम रस्ताच नाहीये, तरी पण चालताय. कधी पण घसरून पडू शकता इथून. आणि हे बघा बाकीचे किल्ले आणि अशा दऱ्या दुऱ्यामधून जाऊ लागतंय. एकदम डेंजर रूट आहे. आणि पाऊस तर थोडा थोडा चालूच आहे, त्याच्यामुळे आम्ही रेनकोट घातले. आता बघू वर जाऊन राजगडावर काय राहतं काही नाही. आणि इथून बघा कसा डेंजर ट्रेक आहे. इथून तर एकदम पाय ठेवायला पण जागा नाही इथं, एकदम बारीक बोळ आहे आणि त्या बोळीमधून एवढं वर जावं लागतं. आणि इथं बघा कसा थरारक ट्रेक आहे, खूप एकदम कठीण आहे इथं थोडं वर. कसा एक तास झाला तसं आम्ही चालतोय आणि आत्ता शिक आम्ही थोडं जवळजवळ आलोय, तरी अजून आठशे मीटर बाकी वर जायला. आणि ट्रेक खूप अवघड आहे.
अरे बाप, कृपया कृपया खाण्यासाठी खालूनच घेऊन यावे.
इथं बघण्यासारखं अजून तर काहीच नाही. हा पाणी वगैरे खालून घेऊन या,
पाण्याचं काही नाही, पाणी भेटून जाईल, पण मग फरसान बिरसान असं काहीतरी शरीराला.
कारण इकडं पाहण्यासारखं अजून तर काहीच नाही. वर गेल्यावर कळेल काय पाहण्यासारखं. इकडं फक्त जंगल आहे आणि दगडा दगडातून रस्ता आहे
आणि आपलं चुकलं बरं का, ही बायको बुकिंग करा माझ्या जागून.
आणि वर तर काहीच दिसत नाही, एकदम इतका धुका आहे.
समोरचे व्यक्ती पण जास्त लांब जर गेले दिसत नाही. खूप असे मोठे मोठे एकदम अवजड दगड इथं पडलेले, त्यामुळे सावकाश चाला इथून. हे पर्यटकांना राहण्याची व्यवस्था आहे इथं, तिथं दिलेलं आहे तसं.
ते वरून म्हणतो मग तुम्ही तुम्हीच पैसे द्या, तुमच्यासाठी चालू काय ते येतच नाही रे.
आणि हा हे बुरुज, आणि इकडे पण एक मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन आपण बघू.
त्यांना खाली घेते, फोन घेते,
ते येताना पाहू ना, है ना. तोच फोन त्याला, त्याचाच काढ वाटस फोटो. आणि इथं आहे नंदी. हे म्हणजे इथं
त्यांना काढेल की मग लागेल तसं उद्ध्वस्त करून टाकले तीन मंदिर. चला मग चालेल, एकदम फ्लॅटला एकदम फोटो.
पाणी चालू आहे इथं. खूप कपडे असे फडफड फडफड करताय रे सगळ्यांचे. आणि थोडे माहिती लिहिले, एक मिनिट बाजूला सारखं रे. आणि इथं सगळं हा नकाशा दिलाय आणि कुठं काय ते सगळं इथं लिहिलंय.
आणि आता आम्ही आलो आहे राजगडाच्या चोर दरवाजाजवळ. तर हा आहे चोर दरवाजा. आता यातून आपण मध्ये जाऊ, तर बघू वरती जाऊन काय. अजून गड तर खूप बाकी आहे, कारण जायचं आहे अजून खूप थोडं लांबच आहे अजून. तर बघू आता पुढं काय. तर आता या दरवाजातून आपण इथं निघलो आहे आणि इथं बाकीचं आजूबाजूचं वातावरण आणि बघा इकडं तिकडं मस्त हे आहे चोर दरवाजा. पाटी पण लावली चोर दरवाजाची. आणि हा बाकीचा परिसर इकडचा.
लिहिलंय. आणि इथं सांगितलंय की इथं मुक्काम बंद आहे, तर कोणी इथं कॅम्पिंगचा विचार जर करत असेल तर कॅम्पिंगसाठी येऊ नका, कारण इथं तुम्हाला राहता येणार नाही.
क्या देखेंगे इधर, चलो तुम यहाँ पे रास्ता डामर से वहाँ पे.
आणि हा बघा, हा आहे पद्मावती तलाव.
हम्म
हा आम्हाला दिसला नाही धोक्यामुळं, आता इथं वरती आल्यावर दिसतोय. आम्ही त्या जवळून आलो पण तो दिसला नाही. आणि आता इकडे चाललोय आम्ही बुरुजकडे. तर आता आम्ही राजगडवरून आलोय बाले किल्ल्याच्या महादरवाजाजवळ.
फोन चार्जिंग
हा आहे बाले किल्ल्याचा महादरवाजा. आणि हा बाले किल्ल्याचा ट्रेक एकदम अवघड आहे, एकदम डेंजर असा ट्रेक आहे, चढणं एकदम कठीण आहे, पण तरी आम्ही इथं आलोय आता.
फोन ठेव बाबा.
आणि हा आहे किल्ले महादरवाजा. आमचे तर पार इथे एकदम हाल चालू आहे, कारण इथं इतकं वारं, इतकं आजूबाजूला एकदम पाणीच पाणी आहे, त्याच्यामुळे इथं उभं पण राहत येत नाही, कारण सगळं फडफड आमच्या रेनकोटचा पण. तर इथं हे झेंडा खाली पडलेला होता, तर आम्ही तो सरळ केलेला आहे इथं, कारण कसे वारं इथं खूप वारं चालू आहे एकदम, म्हणजे ते राहतच नाही. तर त्याला दगड वगैरे लावून त्याला आता सध्या उभं केलं.
या आहे सदर सदर चेहरा आहे आणि इथून आजूबाजूला सगळं पाणी तुंबलेलं आहे, सगळं म्हणजे तलाव वगैरे आहे. आणि धुकं तर खूप काही दिसतच नाही इथं. त्यामुळं आता तर खूप म्हणजे rajgad खूप मोठा किल्ला आहे, कारण त्याच्यावर balle killa पण आहे. राजगडावर balle killa म्हणजे एकदम खूप उंच आहे आणि balle killa तर थोडं जास्त अवघडच आहे म्हणा, कारण ट्रेप कारण त्याच्या पायऱ्या आणि ते चढायच्या दगडामधून ते चढणं एकदम अशक्य आहे. तिथून पार खोल दऱ्या आहे, दिसत पण नाही खाली काही. आता आम्ही तरी खूप वर आलोय, पण रस्ता काही संपतच नाही. जेवढं पुढे जातो तेवढं ते अजून वाढतच जात आहे. हे बघा आता कसे उतरायचे हालत आहे सगळ्यांचे, चढले पण आता उतरायचे हालत आहे सगळ्यांचे, एकदम अवघड आहे. आता दम्मा दम्मा उतरताय सगळे. हा कसं वाटलं मग, कसं वाटलं मग balle killa पाहून?
एकच नंबर वाटलंय, कारण एवढे भयानक किल्ले लांडून सुद्धा बनवले नव्हते.
जय जय भवानी,
शिवाजी महाराज की जय जय भवानी.
जय
तू जय जय भवानी म्हणा आणि जय जय शिवाजी म्हणा.
जय जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय जय भवानी,
जय जय शिवाजी.
हर हर महादेव,
महादेव, हर हर
महादेव.